अरे काय झालं तुला? काय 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 झालं?
अरे काय सांगू, या दारूनं आमच्या घरादाराचं वाटोळं केलं.
वाटोळं केलं?
काय नाही, आजपासून दारू बंदी सप्ताह सुरू.
वाटोळ? अरे हा, चालेल चालेल.
बोला, दारू बंदी.
साला, चल चल, उठ यहाँ से, चल.
ती कपाळाला हात लावून काय उपयोग? दारूच्या अड्ड्यावर हे असंच चालायचं. Relax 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 baby.
Mummy. Come on baby.
तू कोण?
कामातून न गेल्या बेवडा.
नाही, जो दारू पितो तो बेवडा.
मग तुम्ही?
मी सुद्धा बेवडाच.
नाही साहेब, तुम्ही बेवडे नाही.
मग तू पण बेवडा नाही. <laughs> जॉन, मला तू आवडलास.
आपल्या सुद्धा.
भेट पुन्हा.
Okay, see you next time.
Bye.
Bye. I'm high. Bye.
हम्म.
Rajesh
Madhu,
सापडलास बाबा एकदाचा.
तू यावेळी इथं?
हा मग काय करणार? अरे आज माझा पहिला पगार म्हणून मी तुला सगळीकडे शोधतोय, पण तुझे गुत्ते हजार.
बर.
<laughs> राजेश, आज माझ्या पहिल्या पगारानिमित्त ही छोटी भेट.
येस, thank you. चल, मी सोडतो तुला.
हम्म, सोडतो कुठे?
म्हणजे?
आज आईने तुला घरी जेवायला बोलवलंय.
अरे वा, चलो.
चलो.
काय रे, काय झालं?
अरे तो दारुडा वरून बघ,
अरे हा तर अकबर. ए अकबर, खाली उतर, बॅलन्स जाईल.
बैलेंस? इस मशीन युग में किसका बैलेंस ठिकाने पर है साहब? इस तरफ झोपड़पट्टी, दूसरी तरफ आलीशान बिल्डिंग है. बैलेंस कैसा ठिकाने पर रहेगा साहब? बोलो, जवाब दो.
अकबर, खाली उतर.
नहीं आऊंगा नीचे, मैं ऊपर जाऊंगा और ऊपर जाऊंगा, नहीं आऊंगा नीचे.
अकबर, हे बघ,
हाँ.
जा त्याला खाली घेऊन ये.
जाओ. इंग्लिश इंग्लिश.
इंग्लिश दारू, मैं आता हूँ, आता हूँ, आता हूँ. अरे साहब इंग्लिश पीता है, अभी हम इंग्लिश पिएगा.
खाली आणा त्याला.
अरे अरे, सावकाश सावकाश.
ए, ए, जल्दी जल्दी नीचे लेना यार, मुझे इंग्लिश पीने का भी. साहब इंग्लिश देता है ना. हाँ, अभी इंग्लिश पीने का. ए, छोड़ छोड़, अरे छोड़ छोड़ बोलता है ना. अरे ए,
अरे दारुड्या तुझ्या.
मधू मधू,
ए, सलाम सलाम साहब, सलाम.
काय रे अकबर, दिवसा सुद्धा प्यायला लागलास ना? कामावर पिऊन आलेलं मला आवडत नाही हे माहिती ना तुला?
हा, तुमचं बरोबर आहे साहेब, बराबर आहे. लेकिन दहा वर्ष संसार केल्यावर माझी बायको सोन्यासारखी दोन पोरं टाकून पळून गेली जवळच्या मित्राबरोबर. मग त्या नवऱ्यानं काय करायचं साहेब? आत्महत्या करायची का खून करायचा त्या मित्राचा? बताव साहेब, बताव.
म्हणून तू हे विष पितोस? अरे तुला दोन लहान लहान मुलं आहेत याचा तरी विचार कर.
म्हणूनच या दारूचा आधार घेऊन जगतोय साहेब. ज्याच्या बरोबर एका ताटात जेवलो त्यानं त्याच ताटात घाण केली साहेब. छी छी, किड पडतील साहेब, किड पडतील.
कसला तो तुझा मित्र आणि त्याचा हात धरून पळून जाणारी कसली ती तुझी बायको, आणि असल्या व्यभिचारी माणसांसाठी तू स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करतोस. अकबर, त्यापेक्षा तुझ्या मुलांना खूप शिकव, त्यांना खूप मोठं कर.
हा साहेब, शिकवीन, खूप शिकवीन. आणि तुमच्यासारख्या देव माणसाच्या हवाले करून हज यात्रेला जाईन साहेब.
शाबास, जा कामाला लाग.
सलाम साहेब, माफ करना साहेब,
चला.
बर, हा चला लागा कामाला.
माफ करना.
हम्म, काय माणसं असतात जगात, यांना माणसं म्हणायची का राक्षस?
अरे म्हणून तर मी माणसांच्या शोधात असतो. जाऊ देत रे, हे असं चालायचं. मधू,
हम्म,
ह्या गे किल्ल्या
या किल्ल्या मला
तुला. होय तुला.
हे हे मी समजलो नाही.
अरे कंपनीने हा स्कूटर तुला प्रेझेंट दिलाय.
मला
होय तुला. <laughs>
तुझे हे उपकार.
ए ए हा बाय.
अरे पण तू
<laughs>
<laughs> Thank you,
Thank you वगैरे नाही, bye bye.
bye bye.
Good morning.
Good morning sir.
Good morning.
Good morning sir.
काय महेश?
मी विचार केलाय सर, मला पुन्हा एकदा नशिबाची परीक्षा पाहायची.
गुड. ईश्वरानं तुम्हाला योग्य वेळी बुद्धी दिली, पण मला वाटतं तुम्ही मला दिलेलं वचन पाळाल.
अवश्य. आपण माझ्यासाठी एवढं करताय, मी इतकं सुद्धा करू नये?
Good. Missus Meena, ही एक बडी आसामी आहे.
Yes sir.
हं? यांना आपल्या स्पेशल प्रोजेक्ट रूमकडे घेऊन जा.
Yes.
Mahesh, wish you best of luck. Missus Meena तुमचं काम करतील.
चला.
Thank you, thank you very much sir.
It's all right. त्या मिस्टर भाटियांना फोन लावा.
Good morning sir. Good morning sir.
Good morning John. A John, तू असं कर, तर तू फॅक्टरीतच जाऊन थांब. हा, मी तिकडे येतो. Okay,
Yes sir.
go ahead my boy. Hello, कोण भाटिया? मी राजेश बोलतोय. आपल्या कंपनीत तीन चार गुंड सावकारी करतात, आपल्याला माहिती आहे? आपण कंपनीचे संचालक आहात आणि आपल्याला ही गोष्ट माहित असू नये? तपास कसला करताय? मी सगळी माहिती काढून टाइम ऑफिसला कळवलेली आहे. तुम्ही चार्जशीट बनवा आणि त्यांचा हिशोब तयार ठेवा, मी येतोय. युनियनचा मी बघतो, तुम्ही फक्त बोर्डावर चार्जशीटची नोटीस लावा.
चला बाजूला बाजूला, मला काढून टाकतायत. बघतो ना पुढे लावली नोटीस, नोटीस लावतायत, नोटीस नोटीस, ठीक आहे नोटीस. चला बाजूला, पुढे लावली नोटीस, बोल पुढे लावली नोटीस, बोल पुढे लावली नोटीस, तुझा खात्माच करून टाकतो.
साहेबाने तुमचा सर्व हिशोब तयार आहे.
कुणाचा? तुझा का तुझ्या मालकाचा? तुझ्या मालकाला विचार, कंपनी चालवायची आहे की गुजरातला पाठवायचे?
आम्हाला काय, आम्ही हुकमाचा ताबेदार.
सरकार कोणते मालकाचे सब्जे. चल हा, चला या रे.
पैसा मिळाला, पगार झाला रे बाबा.
ए, पैसे काढ, काढ पैसे, पैसे काढ, काढ म्हणतो ना, अरे काढ म्हणतो ना, पैसे दे, चल पैसे, चल काढ पैसे.
पोराची फी द्यायची हो. मी पाय पडतो तुमच्या, नका मारू.
ए, तू काय दे, तू दे, तू दे, चल तू बड्डे, चल चल पुढे चल, दे, चल चल पैसे दे, चल काढ म्हणतो ना पैसे, चल चल तू बड्डे, चल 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 दे, तू कुठे चालला? ये पैसे दे म्हणतो ना. ए कुठे चालला? चल त्याला, चल चल पैसे दे.
अहो बायको आजारी हो, माझ्या औषधाला पैसे पाहिजे हो, जरा तुम्ही हो, अहो.
अरे तुझी बायको गेली खड्ड्यात, चल पैसे दे, पैसे दे म्हणतो ना, चल. हा शेठ तुझी हिंमत, आज तुझा खिमत करून टाकतो.
तू काय खिमा करतोस, मीच तुझे वाटे करतो.
Lux body wash.
आईला
अरे
साले, तुम्हारे वास्ते तुम्हारा मालिक उधर गुंडों से झगड़ रहा है आणि तुम्ही साले भिवून लांब पळताय. थोत थोत तुमच्या जिंदगानीवर. तेरी तो जा, आजा आजा ए, लगा दे तेरी, लगा दे तेरी, लगा दे तेरी, आजा रे मेरे.
ठीक आहे,
का भागते? आजा आजा आजा, तेरे तेरे ससुराल वाले
घेऊन जा याला.
चला अगा एकेकाला आतमध्ये.
हैं. चल चल साले.
राजेश साहेब, तुम्ही फार चांगलं काम केलं.
Thank you. Police स्टेशनवर माझी केव्हाही गरज पडली तर मी अवश्य येईन.
नक्की बोलवेन. हो, येतो मी.
ओके.
अच्छा.
ओके.
काय जॉन, तू अगदी वेळेवर आलास हा? हा, चल.
चलो.
माझ्या मित्रानं मला सांगितलंय, ज्याचं अक्षर चांगलं नाही तो मोठा माणूस होतो.
काय सांगितलं? <laughs> तू शाणा आणि तुझा मित्र दीड शाणा. अरे अक्षर जर गुरुजींना वाचायला आलं नाही तर ते मार्क कसे देणार?
खरंच की आजी?
मग चांगलं दिसा.
माई माई, नानांची नानांची तब्येत बिघडली, ते कसं तरीच करतात.
काय झालं ग?
तुम्ही
चल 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 बाळू, मामा आला ना की त्याला तिकडे लवकर पाठवून द्या. चल चल चल.
नाना नाना नाना, काय झालं तुम्हाला? नाना, माई माई बघा ना कसं करतात.
नाना नाना, काय होतं तुम्हाला? नाना, बोला बोला नाना, बोला बोला. काय नाना, तुम्ही लवकर बरे व्हाल. काय काळजी करू नका तुम्ही माझी, आम्ही आहोत ना दादा. दादा तुम्हाला बरं वाटेल. दादा दादा काय काळजी करू नका तुम्ही माझी. नाना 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 नाना, असं काय करता नाना? नाना नाना, तुम्हाला बरं वाटेल नाना. नाना नाना
उमा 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 उमा
नाना, उमा असं करू नका नाना.
माई, असं का करता माझे नाना?
नाना, मधू, नाना नाना, असं काय करता नाना? नाना.
हाय.
अपने आप को क्या समझता है? अमिताभ बच्चन या जितेंद्र?
अरे उनको तो मार गोली. हाँ हाँ तो लूसी तो जॉन. हाय जॉन, हाय जॉन, हाय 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 लूसी.
चल हट साला, बार बार स्टाइल मारता है.
अरे देख, आज तेरे को एक बात बताना है.
चल ले उठ.
अरे बात ये कि मैंने शराब छोड़ दी. <laughs>
खरंच?
तेरी कसम.
मलाही हे सगळं आवडत, पण पोटासाठी करावं लागतं.
अरे कुछ भी कर देंगे तेरे वास्ते, अपन तो कुछ भी कर देगा.
John, I love you.
Lucy, I love you.
मध्यान रात्री येऊन जा, मध्यान रात्री येऊन जा, हृदयात माझ्या राहून जा, हृदयात माझ्या राहून जा. पहाटे ओहटी येतात रे, पहाटे ओहटी येतात रे, नयनातून वाहून जा, मध्यान रात्री येऊन जा, हृदयात माझ्या राहून जा, मध्यान रात्री येऊन जा, मध्यान रात्री येऊन जा, मध्यान रात्री येऊन जा, हृदयात माझ्या राहून जा, हृदयात माझ्या राहून जा. लावण्य तारुण्याचा फुलला नवा फुलोरा, नवतीची पालवीची आहा ज्वानीचा खेळ हा सारा. नवी कुमारी तू घेऊन जा, घेऊन जा, नवी कुमारी तू घेऊन जा, घेऊन जा. आ मध्यान रात्री येऊन जा, मध्यान रात्री येऊन जा, हृदयात माझ्या राहून जा, हृदयात माझ्या राहून जा, मध्यान रात्री येऊन जा.
शेठ, बऱ्याच दिवसानं बैठकीला आलात.
बाई, तुम्हाला माहितीच आहे मला नाच आवडतो, गाणं आवडतं.
मी बी नाचगाणी करून पोट भरते आणि गरजू मुलींना काम बी देते.
म्हणजे
तुम्ही जागा घ्यायला मला मदत केली आणि पहिली आम्हाबाई मेली, आता नवीन जन्माला आली, कलेची कदर करणारी.
आणि धंदा?
धंदाच करते मी, पण तुम्ही करता त्यो. तुमच्यासारख्या रसिकांसमोर नाचगाणी करणं म्हणजे पाप नाही.
बरोबर आहे अम्माबाई, कला ही कलाच आहे.
आता कुणाची हिंमत आहे का माझ्या नाचणाऱ्या पोरींकडे पापी नजरेनं पाहायची?
वा अम्माबाई, मग तुमचं आमचं जमलं. पण ही
ती घरंदाज पोरगी हाय, जातीसाठी माती खाणारी, शिकलेली हाय, नाचते आणि ठरलेली रक्कम घेऊन मानानं जगते आणि त्या पैशातून आपल्या भावंडांना शिकवते.
हा वा,
आतापर्यंत आलेल्या पोरी ती सर्वात उजवी, कुठं इकडं तिकडं बघणार नाही.
मावशी
हे राजेश शेठ, गोरगरिबांचे कनवाळू, आणि ही मालती.
नमस्कार.
नमस्ते.
आपल्या रूपाने एका त्यागी मुलीची ओळख झाली. पुन्हा भेटूच.
हा घे तुझा हिसाब, हजार रुपये आहेत.
एवढे?
हम्म, राजेश शेठ आले की पैशाला तोटा नसतो.
अयजी, टॅक्सी आली आहे.
तू चल, जाऊ मी, वेळ झालाय, उद्या लवकर येते.
होय. हम्म. हा.
आमच्या सोन्याला मी डॉक्टर करणार. काय करणार?
डॉक्टर.
होणार ना?
हो.
शाबास. आणि बबूला इंजिनियर. काय?
इंजिनियर.
शाबास. हा शाबास, खा. शाबास रे पट्टे.
काय बघतोस?
दारूत भिजलेली त्याची माया बघतोय.
बेवडे साले, दारू प्याल्यावर एक आणि दारू उतरल्यावर एक. ही कसली माणसं? अरे राजेश, तू तू इथे येतोस
येतो. काय येतो माहित आहे?
का?
माणसाच्या काळजात रुतून बसलेली माया बघायला येतो. हे बघ मधू, हे असं दृश्य तुला दुसरीकडे कुठे बघायला मिळेल?
वा, काय छान दृश्य दिसतंय. बाप आपल्या पोराला दारू कशी प्यायची याचे काय सुंदर धडे देतोय. अरे अरे राजेश, या या पोराने आपल्या बापाकडून काय धडे घ्यायचे?
अरे मधू, आदर्शापेक्षा जगणं हे महत्वाचं. हे बघ, हा एक ऍव्हरेज बेवडा आहे. रोज एक क्वार्टर घ्यायची, मच्छी घेऊन घरी जायचं आणि त्याच्या रश्श्याबरोबर घाम येईस्तवर जेवायचं आणि मग लहान मुलासारखं बायकोच्या कुशीत शिरून झोपून जायचं, बस. ए मधू.
डॅडी, काय झालं?
मला काय होतं? मला मला.